बीड जिल्ह्यातील बँक कर्मचारी अधिकाऱ्यांनी बँका बंद ठेवून पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये ठिय्या मांडला. यावेळी मोठ्या संख्येने बँक कर्मचारी अधिकारी यांची उपस्थिती होती. सदर ठिय्या आज गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी दुपारी बारा वाजता मांडला. यावेळी कर्मचारी आक्रमक झाले होते. वडवणी येथील बँकेचे मॅनेजर युवराज पाटील यांना जबरी मारहाण करण्यात आली. याचाच निषेध करण्यासाठी आज सर्व बँकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपापल्या बँका बंद ठेवून पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन ठिय्या मांडला. तसेच याचे निवेदन पोलीस अधीक्षक यांना दिले. आरोपीला गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र त्याला अटक अद्याप करण्यात आलेली नाही. त्यामुळे त्याला तात्काळ अटक करण्यात यावं या मागणीसाठी त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये ठिय्या मांडून पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे. यावेळी मोठ्या संख्येने बँकेचे अधिकारी कर्मचारी आक्रमक होताना पाहायला मिळाले.